भारतीय स्वातंत्र्य लढ्यात क्रांतीची धगधगती ज्योत तेवत ठेवणाऱ्या क्रांतिसिंह नाना पाटील यांचं योगदान कायमपणे स्मरणात राहील, असं प्रतिपादन अशोक पोतनीस यांनी केलं. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापुरात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म 3 ऑगस्ट 1900 रोजी सांगली जिल्ह्यातील एडे मच्छिंद्र गावी झाला. कोल्हापुरातील ज्येष्ठ नागरिक सेवा संघाच्या वतीनं क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित केला होता. संघाचे अध्यक्ष बंडोपंत दळवी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झालं. त्यानंतर उपस्थितांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांना अभिवादन केलं. अशोक पोतनीस, पांडुरंग बर्गे, सदाशिव चरापले यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. सविनय कायदेभंग चळवळ आणि पत्री सरकारच्या माध्यमातून ब्रिटिशांना त्यांनी धडा शिकवला, असं त्यांनी सांगितलं. यावेळी रंगराव पाटील, दिलीप मिरजकर, सदाशिव पाटील, उदय घोरपडे, बाळासाहेब भोगम, सागर दळवी, अवधूत सांगावकर, वसंतराव हवळ, बळवंत चरापले उपस्थित होते.